नमस्कार मंडळी, दामिनीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशी रेसिपी घेऊन आलो आहे जी खाल्ल्यावर तुमचा मूड आपोआप झिंगाट असा होईल. आज बनवणार आहोत आपण अस्सल खानदेशी कढी. आता तुम्ही म्हणाल कढीच तर आहे, त्यात काय एवढं? अहो, हे साधीसुधी कढी नाही आहे, ही आहे खानदेशची स्टार. हिचं वैशिष्ट्य म्हणजे हिचा आंबटपणा आणि तिखटपणाचा परफेक्ट बॅलन्स. पहिल्यांदा आईने कढीसाठी लागणारे वाटण वाटून घेतले. यामध्ये आईने लसूण, मिरची, शेंगदाणे, धणे, जिरे आणि कोथिंबीर असे साहित्य वाटून घेतले. या रेसिपीसाठी आपल्याला खूप काही नको आहे, अगदी मोजक्याच साहित्यात जादू होणार आहे. एका भांड्यात ताक घेऊन त्यात बेसन व आपले वाटलेले वाटण मिक्स करून घ्या. गुठळ्या होता कामा नये, यामुळे आपल्या कढीची चव बिघडेल. खानदेशात कढीत हळद घालत नाही, त्यामुळे रंग पांढरा पण चव मात्र धमाल असते. हा, आम्ही येथे चुलीवर कढी बनवणार आहोत. चुलीवर भांडं गरम करा, त्यात थोडे तूप टाका. तूप वापरलं तर वास भारी येतो. येथे आईने घरी बनवलेला लोणी वापरला. गरम झाल्यावर त्यात मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि मिरची याची फोडणी दिली. आपली फोडणी तयार झाली की लगेचच त्यात ताकाचे मिश्रण टाका. आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे सतत हलवत राहा, थांबायचं नाही बरं का, नाहीतर ताक फाटेल आणि ताक फाटलं म्हणजे आपल्या कढीची चव बिघडेल. कढी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट किंवा पातळ बनवू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ टाका आणि हिरवीगार अशी कोथिंबीर घाला. मंद आचेवर कढीला उकळी येऊ द्या. पाच सहा मिनिट तरी कढीला शिजू द्या. चटपटीत अशी आपली खानदेशी कढी तयार आहे. ही कढी तुम्ही गरमागरम भातासोबत, फोडणीच्या खिचडीसोबत किंवा खानदेशी फुणक्यांसोबत खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.